पेण तालुक्यातील शिहू विभागातील गांधेफाटा ते बोरावाडी या ठिकाणी तीन पूर्णांक नऊ किलोमीटरच्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन आमदार रवीशेठ पाटील यांच्या हस्ते रविवारी दोन नोव्हेंबर रोजी दुपारी गांधेफाटा येथे संपन्न झालंय. अनेक वर्ष रखडलेल्या बोरावाडी या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम येत्या काही दिवसात बोरावाडी गावापासून सुरू होणार असल्याने आता बोरावाडी ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण असून त्यांनी आमदार रवीशेठ पाटील यांचे आभार मानले आहे. तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बोरावाडी रस्त्यासाठी सहा कोटींचा निधी मंजूर करून दिला असल्याचं देखील या ठिकाणी आमदार रवी पाटील यांनी सांगितलं आहे. आणि असं असतानाच एक पुढारी मी रस्ता मंजूर केला असं सांगत फिरत असल्याने सहा कोटींचा रस्ता मंजूर करणं हे येडागबाळाचं काम नाही असा टोला देखील या ठिकाणी आमदार रवीशेठ पाटील यांनी विरोधकांना लगावला आहे.